तर ही आहे डबल डेकर. मुंबईत आला तर तुम्हाला ह्या बस सर्रास पाहायला मिळतील. हे बघा, मी पण त्या बसचा आस्वाद घेतला. खरोखरच बऱ्याच वर्षाने मी असा बस प्रवास केला होता. शाळेत असताना या गोष्टीचं कुतूहल खूप असायचं. मुंबईला गेले की डबल डेकर बघायला मिळते आणि ते खरोखर त्यावेळचं कुतूहल आजसुद्धा तेवढंच माझ्या मनात तयार झालं होतं आणि त्यामुळे त्याचा परिपूर्ण वापर करायला ठरवला. आणि हे बघा, ह्या मुंबईतल्या जुन्या इमारती, हा कोणता एरिया आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, मुंबईमधील ह्या पिवळ्या टॅक्सी आणि हे मोठमोठे रस्ते आणि ह्या जुन्या बिल्डिंगी ह्या तुम्हाला प्रत्येक पिक्चरमध्ये किंवा मोठ्या मोठ्या इतिहासाकालीन व्हिडिओजमध्ये पाहायला मिळतील. ही डबल डेकर तुम्हाला अनुभवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच मुंबईला यावं लागेल आणि अगदी स्वस्त आणि मस्त प्रवास करण्यासाठी ह्या बस इतकी सुंदर, सुरक्षित आणि चांगली जागा कुठलीच नाही. हे बघा, अशा पद्धतीने या मोठमोठ्या बिल्डिंगसुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हा एरिया कोणता आहे ते मला नक्की कळवा. पावसाळ्यामध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबियाची आणि आपल्या गावाची, शेतकरी वर्गाची सर्वांची काळजी घ्या. आणि हा पाऊस जरा जास्त झाला आहे. मराठवाड्यात पडलेला पाऊस पाहून खरोखर सर्वांना वाईट तर वाटतच आहे, पण जास्तीत जास्त प्रत्येकानं थोडा हातभार लावला तर नक्कीच त्यातून त्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आणि कुटुंबियांना उभारण्यास मदत होईल. सर्वच काम राजकीय पक्षांवर आणि सरकारवर अवलंबून करता कामा नये. काही जबाबदारी नागरिक म्हणून आपण सुद्धा केली पाहिजे. हे बघा, ही बिल्डिंग युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून व्यवस्थितरित्या त्याचं सांभाळावा यासाठी याला युनेस्कोने हा दर्जा दिलेला आहे आणि खरोखर तशी बिल्डिंगसुद्धा वाखाणण्याजोगीच आहे. अशा खूप इमारती आपल्याला आसपास पाहायला मिळतील, पण खेडेगावात हल्ली अशी जुनी घरं जी असतात ती नामशेष होत आहेत, पण अजूनसुद्धा मुंबईमध्ये या ठिकाणी आहेत. आणि हे बघा, हा बेंचचा प्रकार मला काय समजला नाही. बेंचवर बसण्यासाठीचा जो भाग आहे तो एकदम लहान आहे, त्यामुळं तुम्ही ज्यावेळी यावेळी याच्यावर बसायला जाल त्यावेळी तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल की थोडा तुम्हाला अवघडल्यासारखे वाटेल. मला ह्या स्टँडचे काय किमया कळलीच नाही. त्याच्यानंतर मुंबईला गेला आणि समुद्र पाहिला नाही तर तुम्ही काय पाहिलं? हे बघा, असा निळाशार, शांत, स्वच्छ, सुंदर समुद्र काही ठिकाणी पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी तुम्हाला पर्यटकांनी केलेली कचऱ्याची भली मोठी भरतीसुद्धा पाहायला मिळते. आणि मुंबईतून टॅक्सीतून फिरताना याचा अनुभव आपल्याला सर्रास येतो. हे बघा, अशा पद्धतीनं समुद्रकिनारी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी, ज्या एरियात तुम्ही जात असाल तिथं तुम्हाला हा समुद्र पाहायला मिळतो.
मुंबईतील हवामान दमट असण्याचं कारण म्हणजे हा समुद्रकिनारा, कारण त्यामुळे तुम्हाला उष्ण वारे वाहते असं आपल्याला शाळेत शिकवलं गेलं आहे. अजून पण माझ्या ते लक्षात आहे, तुमच्या लक्षात आहे का नाही? असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि हे बघा, हे समुद्रकिनारा कोणता आहे, मुंबईला आल्यावर तुम्ही कोणत्या बीचवर, कोणत्या समुद्रकिनारी जाताय हे पण मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा, किती शांत सुंदर असा हा परिसर आहे. खरोखर जागतिक पर्यटकाला मागे टाकेल असे आपला भारत देश आहे, त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा येतो. पण आपण जरा जरी स्वच्छतेकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपला भारत पर्यटनाच्या दृष्टीत जगामध्ये विश्वगुरू झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त स्वच्छतेचा प्रयत्न आपण करूया. पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशा टॅक्स्या तुम्हाला पूर्वीच्या पिक्चरामध्ये पाहायला मिळतील, त्याच पद्धतीनं अशी बीचेस तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच पद्धतीनं हा कोणता एरिया आहे ते पण मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा, इतक्या विशाल काय इमारती, मरीन लाईन्सचा एरिया. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला मुंबईत पर्यटनासाठी जाण्यासाठी एक अत्यंत उत्तम ठिकाण आहे असं मला वाटतं. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.